Hi guys, welcome to my channel. मैत्रिणींनो, तुमची आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. खूप साऱ्या आपल्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या होत्या की अगदी छोट्या छोट्या बेसिक डिझाईनपासून मोठ्या डिझाईन इंचामध्ये कशा ड्रॉ करायच्या ते आम्हाला दाखवा. त्याचाच विचार करून आपण छोट्या डिझाईन्सपासून मोठ्या डिझाईन इंचामध्ये एकदम परफेक्ट मेजरमेंटसह कशा ड्रॉ करायच्या हे आपण स्टेप बाय स्टिक शिकत आहोत. आणि आपली ऑनलाईन जी फ्री वुलन मॅटची सिरीज आहे त्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि नवीन आपल्या मैत्रिणी ज्या ऑनलाईन बघून मॅट करायला शिकत आहे त्यांच्यासाठी माझी व्हिडिओ खूपच उपयुक्त आहे, कारण एकदम डिटेल्समध्ये मी मटेरियल काय लागतं यापासून त्या डिझाईन इंचामध्ये कशा ड्रॉ करायच्या हे डिटेल्समध्ये नेहमीच टाकत असते. चला तर मग बघूया असे छानसे स्वस्तिक ड्रॉ करण्यासाठी मेजरमेंट काय आहे आणि सामान काय काय लागतं. रेडी रांगोळ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचा लागतो तो म्हणजे कॅनव्हास पेपर. ऑर्डरसाठी करणार असाल तर rexine, pencil, scissor, measuring tape, B seven thousand glue, ऑर्डरसाठी तुम्ही करणार असाल तर ग्लू गन, स्केल, इरेजर आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे सुंदर सुंदर कलरमध्ये फरची ऊल. चला तर मग आता बघूया की आपण डिझाईन कशी ड्रॉ करायची. डिझाईन क्रिएट करण्यासाठी साडेचार बाय साडेचार इंचाचा एक स्क्वेअर क्रिएट करून घ्यावा. त्यानंतर दीड इंचाची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चारी बाजूला मार्किंग करून घ्यावी. तुम्हाला जेवढे मोठे स्वस्तिक करायचे आहे तेवढ्या मापाचा स्क्वेअर घेऊन त्या मेजरमेंटचा तिसऱ्या हिस्साची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून तुम्ही तुम्हाला हवे तेवढे मोठे स्वस्तिक इझिली बनवू शकता. तुम्ही बघू शकता मी दीड बाय दीड इंचाची चारी बाजूला मार्किंग करून घेतलेली आहे. आता आतमध्ये सुद्धा दीड बाय दीड इंचाची मार्किंग करून लाईन ड्रॉ करून घ्यावी. मैत्रिणींनो, घरी बसल्या बसल्या काही ना काहीतरी उद्योगधंदा करावा या दृष्टिकोनाने आपल्या चॅनलवर लवकरच व्हिडिओ अपलोड होणार आहे. त्यासाठी ज्या मैत्रिणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला प्रेस करा, म्हणजे माझे नवीन कुठलेही व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दीड दीड इंचाची मार्किंग करून झाली की आपला जो स्क्वेअर आहे तो कट करून घ्यावा, म्हणजे आपली डिझाईन फरची ऊल लावण्यासाठी रेडी होईल. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता फोर पॉईंट फाय इंचाचा स्क्वेअर करून दीड दीड इंचाची मार्किंग करून आतमध्ये सुद्धा दीड दीड इंचाच्या लाईन्स ड्रॉ करून स्वस्तिकसाठी मार्किंग करून घेतलेली आहे. मार्किंग करून झाली की व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आधी लाईट ग्रीन कलरची बॉर्डर मी करून घेत आहे.
मैत्रिणींनो, लवकरच दिवाळी येत आहे आणि दिवाळीला आपल्या जवळच्या छोट्या मोठ्या उद्योगधंद्यावाल्यांकडून तुम्ही सामानाची खरेदी करा आणि ज्या महिला असे घरगुती व्यवसाय करतायत त्यांच्याकडून सामानाची खरेदी करा. त्यामुळे त्यांच्या उद्योगधंद्यालाही हातभार लागेल आणि स्वदेशीचा आपण स्वीकार केल्यामुळे आपल्या देशातला पैसा आपल्या देशातच राहील. तर तुम्ही बघू शकता माझी बॉर्डर इथे कंप्लीट करून झालेली आहे. बॉर्डर कंप्लीट करून झाली की मी राणी कलरची ऊल घेऊन आतमध्ये डिझाईन क्रिएट करून घेत आहे. तुम्हीसुद्धा मी दाखवली त्याप्रमाणे आधीची बॉर्डर करत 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 पूर्ण डिझाईन फिल करून घ्या आणि ह्यावर तुम्ही मोती किंवा तुमच्याकडे अवेलेबल असलेले डेकोरेशनचे मटेरियल लावून डिझाईनला डेकोरेशन करू शकता किंवा कॅन्डल होल्डर लावून तुम्ही हे कॅन्डल होल्डर म्हणून किंवा दिवा होल्डर म्हणून सुद्धा ही डिझाईन्स वापरू शकता. रेडी झाल्यानंतर जरी छोटी वाटत असली तरी अतिशय अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर असे हे स्वस्तिक दिसते. तर दिवाळीसाठी तुम्ही नक्की ट्राय करा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला अजून कोणत्या डिझाईन्स हव्या आहेत आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन डिझाईनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर नवीन नवीन क्रिएशन करा. Bye bye. Happy Diwali to all.